खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमधील सोन्या मारुती मंदिराच्या पाठीमागे ख्रिश्चन समाजाकडून चालविण्यात येत असलेल्या एका खासगी जागेत सुरू असलेले प्रार्थनास्थळ रविवारच्या प्रार्थनेनंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बेकायदेशीर असल्याचा आक्षेप घेत ते स्थळ बंद पाडले. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित ख्रिश्चन समाजाच्या विश्वस्तांना आवश्यक कागदपत्रे सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर प्रार्थनास्थळ एका खासगी जागेत सुरू करण्यात आले होते. या ठिकाणी सामूहिक प्रार्थनेसाठी नागरिक एकत्र येत असल्याने स्थानिकांना त्रास होत होता. या प्रकरणाची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना देण्यात आली होती. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मते या ठिकाणी ख्रिश्चन धर्मात धर्मांतर केले जात होते. यापूर्वी त्यांनी या प्रार्थना स्थळाविरोधात तक्रारी केल्या होत्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. आज या प्रकरणी कार्यकर्ते आक्रमक झाले आणि पोलिसांना माहिती देत घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस पोहोचल्यावर संबंधित विश्वस्तांकडे कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नव्हती. त्यांनी पोलिसांना सर्व कागदपत्रे सादर करू असे सांगत प्रार्थनास्थळाचे शटर बंद केले. दरम्यान प्रार्थनास्थळ चालू असताना हिंदुत्ववादी कार्यकर्ते फोटो घेत होते. त्यावेळी पोलिसांनी त्यांना मज्जाव केला. याच दरम्यान ख्रिश्चन समाजातील एका व्यक्तीने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा फोटो घेतल्याने वाद अधिक तीव्र झाला. आमचा फोटो का काढला असा सवाल करीत कार्यकर्त्यांनी पोलिसांकडे नाराजी व्यक्त केली. त्या ख्रिस्त व्यक्तींकडून अरेरावीची भाषा वापरण्यात आल्यामुळे वातावरण आणखी तणावपूर्ण झाले आणि दोन्ही समाजात तीव्र बाचाबाची झाली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या पोलीस आणि महापालिका प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत असून पुढील कारवाई काय होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.